सत्तावीस गावातील गावकऱ्यांनी गरजेपुरती बांधलेली बांधकामं सरसकट दस्तनोंदणी करणं, डोंबिवली एमआयडीसीच्या झालेल्या स्फोटात आगीमध्ये होरपळलेल्या नागरिकांना नुकसानीची भरपाई ताबडतोब देणं, कल्याण तळोजा मेट्रो बाराच्या प्रकल्पात स्थानिकांना न्याय देणं अशा मागण्यांसाठी सर्वपक्षीय युवा संघटनेतर्फे बेमुदत साखळी उपोषण केलं होतं. मात्र शुक्रवार पाच तारखेला सायंकाळी सहा नंतर पालिका प्रशासन आणि पोलिसांनी उपोषणकर्त्यांच्या मंडपावर कारवाई करत नोटिसा पाठवल्यात. मात्र आम्ही मागे हटणार नाही, आमच्या मागण्यांसाठी आवाज उठवणारच. सरकारनं जर आमच्या मागण्याकडे गांभीर्यानं लक्ष न दिल्यास आषाढी एकादशीनंतर भूमिपुत्र टाळ मृदुंग हाती घेऊन रस्त्यावर उतरतील, असा इशारा संतोष केणे यांनी शनिवार सहा तारखेला पिंपळेश्वर महादेव मंदिराच्या सभागृहात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिला.
भूमिका एकच आहे. आता आम्ही आंदोलन सुरू केल्यानंतर त्याची पावलं सभागृहात उमटायला लागली आणि सभागृहामध्ये सगळे नेते मंडळी आम्ही दोन दिवस भेटत राहिलो. त्यानंतर ते सभागृहात प्रश्न उचललेले आहेत, काही बैठका होणार आहेत, तर त्या अनुषंगाने आणि जमावबंदी आदेश चालू आहे. पोलिसांची विनंती आहे, एकशे एकोणपन्नास तुम्हाला हे दिलेले, त्याच्यामध्ये तुम्ही जरा थोडं आंदोलन थांबवावं. आम्ही संविधान मानणारे लोक आहेत, बाबासाहेब आंबेडकरांची घटना मानणारे लोक आहोत. आम्हाला असं वाटतं आम्ही आंदोलन सुरू केल्यानंतर आमची पावलं यशस्वी होत आल्यात, म्हणून आम्ही पुढं ढकललेलं आहे. आषाढी एकादशीनंतर ही विधानसभा हे सत्र संपल्यानंतर जर आम्हाला न्याय मिळाला नाही, आषाढी एकादशीनंतर पुन्हा आंदोलन चालू होईल आणि त्याची विनंती कायदेशीर आम्ही पोलिसांकडे त्या त्या खात्याकडे मागणी करू आणि त्यांनी जर शासनाच्या आणि प्रशासनाच्या दबावाखाली जर आम्हाला कायदेशीर आणि आमचा अधिकार आम्हाला दिला नाही परवानगीचा, तर जेल भरो आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अनेक मागण्यांसाठी सत्तावीस गाव सर्वपक्षीय युवा मोर्चाच्या वतीनं सोनारपाडा येथील साईबाबा मंदिराजवळ बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं होतं. पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन आमच्या मागण्या समोर ठेवू. विनंती करूनही जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर विराट मोर्चा काढू, असं गजानन पाटील यांनी सांगितलंय.
प्रश्नांकरिता जे बेमुदत धरणे आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने सुरू होतं, केवळ एम I D C आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने परवानगी न दिल्यामुळे काल पोलीस प्रशासनाने काही आंदोलनकर्त्यावर म्हणजे माझ्या सगळ्या आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल केले आणि एम I D C आणि यांनी के डी एम सीने तो मंड आंदोलनाचा मंडप तो सोडलेला आहे. परंतु माझी प प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सत्तावीस गावातील सर्व भूमिपुत्र बंधू भगिनींना विनंती आहे आणि अशी माहिती देतो की जे बेमुदत धरणे आंदोलन जसं आपलं तुम्हाला दिसतंय की मंडप सुटलेला आहे, पण तो कुठल्याही प्रकारचं आंदोलन स्थगितही झालेलं नाही आणि रद्दही झालेलं नाही. येत्या आम्ही आंदोलन कशासाठी केलं होतं की पावसाळी अधिवेशन सुरू असताना येथील सत्तावीस गावांच्या सत्तावीस प्रश्न अधिवेशनामध्ये लागावेत आणि सुटावेत. आणि कालच आपण पाहिलेलं की नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के सर्व मागण्या राजू पाटील स्थानिक आमदार यांनी मांडलेल्या आहेत आणि शासन दरबारी सुद्धा ते पोहोचलेले आहेत. येत्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, जसं कल्याण शिलफाटा रस्त्यासंदर्भात त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला, तशा अनुषंगाने त्यांची जर भेट झाली आमची तर आम्ही भेटसुद्धा त्यांच्या घेऊ आणि त्यांच्या कानावर हे टाकू आणि येत्या काळामध्ये त्यांना विनंती करू की हे विषय सुटले पाहिजेत. जर असे विषय सुटले नाहीत तर अधिकृतरित्या सर्व प्राधिकरणांची परवानगी घेऊन विराट मोर्चा तरी काढू आणि संबंधितांसमोर आम्ही कदाचित आम्ही हे बेमुदत आंदोलन सुरू.
पत्रकार परिषदेत सर्वपक्षीय युवा मोर्चा अध्यक्ष गजानन पाटील, माजी नगरसेवक संतोष केणे, मुकेश पाटील, रतन चांगो पाटील, काळू कोमास्कर, बाळाराम ठाकूर यांच्यासह मोठ्या संख्येनं भूमिपुत्र उपस्थित होते.